जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 16 सप्टेंबर इसवी सन 1672 महाराज शिवथार भागात दाखल. शिवराय आपल्या खास रक्षक दल आणि खास मनसुब्या शिवथरघळ भागात दाखल झाले. 16 सप्टेंबर इसवी सन 1681 छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर कर्नाटक प्रांताचा सुभेदार असणाऱ्या रघुनाथ नारायण हनुमंते यांना संभाजीराजांच्या विरोधातील कटात हात असल्याच्या संशयावरून अटक करण्यात आली होती. कर्नाटक प्रांतासारख्या विस्तीर्ण आणि दूरच्या प्रदेशावर विश्वासू माणसं असणे आवश्यक होते. दूरदर्शी संभाजीराजेंनी या प्रदेशावर आपले मेहुणे हरजीराजे महाडिक यांची नेमणूक केली. राजांच्या आज्ञेवरून हरजीराजे, श्यामजी नाईक, पुंडे, नेप, जैताजी काटकर व दादाजी काकडे हे सरदार मार्च 1681ला कर्नाटकात रवाना झाले. स्वराज्यातील मुघलांच्या बरोबरच सिद्धी इंग्रज व पोर्तुगीजांच्या विरोधातील संभाव्य लढ्याला तोंड देत त्यांना रोखण्यासाठी शंभूराजेंनी महाराष्ट्रात राहणे गरजेचे होते. त्यामुळे त्यांनी हरजीराजेंना कर्नाटक प्रांताचे सर्वाधिकारी आणि कर्नाटकातील सर्व गड किल्ल्यांचा अधिकार सोपविला होता. याबरोबरच राजांनी तेथील सर्व सुभेदार व इतर अधिकाऱ्यांना हरजीराजेंच्या आज्ञेत राहण्याची सूचना केली होती. पोर्टो नावाचे हवालदार गोपाळ दादाजी यांनी इंग्रजांच्या सेंट जॉर्जच्या वखारीला पाठवले. 16 सप्टेंबर इसवी सन 1682 आपल्या बापाविरोधात बंड करून दक्षिणेत संभाजीराजांच्या आश्रयाला आलेला मुघल राजपुत्र शहाजादा अकबराने पाली येथे शंभूराजांची भेट घेतली. या भेटीत राजांनी त्याला मदत करण्याचे आश्वासन दिले. यानंतर ऑगस्ट 1682 मध्ये या दोघांची पुन्हा एकदा भेट झाली. या भेटीत शंभूराजांनी अकबराला आपल्या मुलखातून समुद्रामार्गे राठोडच्या मुलखात पाठवायचे ठरवले. ही बातमी औरंगजेबाला कळताच त्यांनी त्या मार्गातील आपल्या सुभेदारांना हुकूम पाठवला की अकबर दिसताच त्याची वाट अडवावी व त्याला कैद करावे. शंभूराजांच्या बरोबर झालेल्या या भेटीनंतर शहाजादा अकबर तिकोना येथे थांबला. पण उत्तरेत मुघली ऐशे आरामात राहणाऱ्या अकबराला तेथील हवा मानवली नाही. त्यामुळे त्याला जैतापूरला येथे ठेवण्यात आले. तेथील हवाही अकबराला मानवली नाही. अकबरासोबत आलेले त्याचे नातेवाईकही आजारी पडले. 16 सप्टेंबर इसवी सन 1727 सन 1725च्या उत्तरार्धात श्रीमंत पेशवा बाजीराव यांची नजर कर्नाटकावर रोखली गेली. सन 1725 नोव्हेंबर महिन्यात पेशवा बाजीराव कर्नाटक स्वारीवर निघाले. छत्रपती शाहू महाराज यांचे मांडलिकत्व पत्करावे म्हणून बाजीरावांचे दूत वकील ठिकठिकाणच्या संस्थानिक राजे आदींकडे रवाना झाले. प्रथम काहींना खळखळ केली, नंतर मात्र म्हैसूर, गुंटी, लम्मेश्वर, श्रीरंगपट्टम, चित्रदुर्ग, बिदुनूर, ककनगिरी, गदन, सुरापूर, अर्काट अशा दक्षिणेतल्या सर्व संस्थानिकांनी पेशवा बाजीराव यांना छत्रपती शाहू महाराजांचे मांडलिक बनवले. कर्नाटक व श्रीरंगपट्टणम या दोन मोहिमा सन 1727 सप्टेंबर पर्यंत उरकल्यावर पुढील मोहिमा म्हणजे पुन्हा एकदा निजाम.
कोल्हापूरकर संभाजी महाराजांना हाताशी धरून निजामाने कारस्थाने रचण्यास सुरुवात केली. निजामाने दक्षिणेत स्वतःच्या राज्याचा विस्तार करण्याच्या दृष्टिकोनातून स्वराज्यात बंडाळ्या उभा करण्याचा खेळ आरंभला. निजामाच्या थेट पुण्यावर चाल केली. पेशवा बाजीराव यांनी दिनांक 16 सप्टेंबर सन 1727 रोजी निजामाविरुद्ध मोहीम सुरू केली. 16 सप्टेंबर इसवी सन 1965 लेफ्टनंट कर्नल तारापोर शहीद दिन. पाकच्या सरहद्दीत घुसून पाकच्याच भूमीवर भारतीय लष्कराने केलेला रणगाड्यांचा हा रणसंग्राम बॅटल ऑफ चिविंडा म्हणून इतिहासात नोंदला गेला. लेफ्ट कर्नल तारापोर स्वतः जखमी झाले असतानाही त्यांनी आपला मोर्चा विजरईल या गावाच्या दिशेला वळवला. तिथे त्यांनी शत्रूशी निकाराची झुंज द्यावी लागली. अतंतः शत्रू सैन्याची तिथूनही पिछेहाट होऊ लागली. तेवढ्याच शत्रूच एक तोफ गोळा लेफ्ट कर्नल तरोपार यांच्या रणगाड्यांचा नेमका आतच येऊन पडला आणि बघता बघता अख्ख्या रणगाड्याने पेट घेतला. ते दृश्य बघण्याच्या डोळ्याचे पाते लवते न लवते तोच लेफ्ट कर्नल तारापोर यांचा आत्मा त्या अग्निशिखरावर आरूढ होऊन अनंतात विलीन झाला. तो दिवस होता 16 सप्टेंबर 1965. लेफ्ट कर्नल तारोपारा यांच्या पार्थिवावर त्यांच्याच इच्छेनुसार त्याच जागी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर 7च दिवसांनी संयुक्त राष्ट्रसंघाच्या ठरावानुसार शस्त्रसंधी झाली आणि युद्ध थांबले.